नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
30 जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. मारुतीच्या पारू एक डोक्याला ताप झालेली असते. त्याला सतत भीती वाटत असते की पारूमुळं आदित्य बाबांच्या साखरपुड्यात काय विघ्न यायला नको, नाहीतर माझ्या पारूची काय चूक नसताना सगळी तिच्यावर बोट उचलतील, काहीही झालं तरी तिलाच दोष देतील. मारुतीचा जीव पारूसाठी लई तुटत असतो. आता एवढ्या कार्यक्रमातनं पारूला मारुती बाजूला बोलवतो आणि तिला सांगू लागतो, तू लय आदित्य बाबांच्या मागं पुढं करू नको. खरं तर मला तुला इथं आणायची इच्छाच नव्हती, खरं अनुष्का मॅडमच्या पायात मला तुला इथं आणायला लागले. हे बघ पारू, आपण आपली लायकी विसरायची नाही. तू आपली ह्या कार्यक्रमापासून लांबच राहिलेली बरी. हे बघ, देव ना करो ह्या साखरपुड्यात काय विघ्न घडलं किंवा चुकून अपशकून जरी झाला ना, तर सगळ्याचं बाळा खापर सगळी तुझ्याच डोक्यावर फोडणार आहेत. कळतंय का तुला? अगं कळतंय काय नव्हे, तू कळून घे. तू सगळं समजून बी न समजल्यावानी करत्यास. पारू मात्र समोर शांतच उभी असती. आता मारुती तिच्यावर रागवतो आणि म्हणतो, मी काय बोलतोय तो येतंय का तुझ्या डोक्यात? आता पारू भानावर येते. आता पारूला बाचं बोलणं पटलेलं असतं. पारू पण कबूल होते, म्हणते, बा मी तुला शब्द देतो, आदित्य बाबांचा साखरपुडा होस तोपर्यंत मी त्यांच्या आसपास बी नाही फिरकणार आणि इथं माझ्यामुळं कुठलं विघ्न बी यायला नको. मी आपली रांबच थांबते, कारण माझ्या पायात कुणी तुला बोललेलं मला आवडणार नाही. आणि खरं तर पारूलाही हे सगळं बघवणार नसतं. इकडे अनुष्का खूप खुश असते, फायनली तिचा साखरपुडा होणार असतो. आणि इकडे दिशाला हे सगळं बघवत नसतं. आता रागाच्या पायात दिशा डायरेक्ट अनुष्काच्या साखरपुड्यामध्ये घुसली आहे. अनुष्का एकटी थांबलेली बघून दिशा तिच्या मागे जाते आणि तिला म्हणू लागते, अनुष्का मी आली आहे तुझ्या साखरपुड्याला. आता तिचा आवाज ऐकल्यानंतर अनुष्काच्या चेहऱ्यावरचा होशच जातो. अनुष्काचा रंग पूर्ण बदललेला दिसतो. अनुष्का घाबरूनच दिशाकडे बघते. अनुष्का काय बोलायच्या आधीच दिशा तिला म्हणते, अनुष्का चिल, मागच्या वेळी जशी मी रिकाम्या हाताने गेलेले ना, तशी मी यावेळी रिकाम्या हाताने नाही जाणार. हं, यावेळी मी माझा हेतू सिद्ध करूनच जाणार, कारण की मला आता कळलंय तू काहीही करू शकत नाहीस. असं म्हणून दिशा तिथून निघून जाते आणि अनुष्का गप्प तिथे उभे राहून पाहत राहते.
इकडे सिद्धूने भला मोठा मॅटर करून ठेवलाय. त्याने ब्लँकेटमध्ये गुंडाळून कोणाला तरी किडनॅप करून आणलंय. I think तो आदित्यच असावा. आता तो त्याला किडनॅप करून मित्रांच्या मदतीने तिकडून बाहेर काढतो. तेवढ्यातच साईडला उभारलेली पारू बघते आणि ती त्यांना विचारू लागते की काय, कोण आहे ह्याच्यात, कुणाला तुम्ही कुठे घेऊन निघालाय? पारूचे 100 प्रश्न ऐकण्यापेक्षा सिद्धू तिला सोबत घेऊन जातो आणि रूममध्ये नेऊन सांगू लागतो, बरं झालं तुम्ही आलात, तुमच्यासाठी एक पार्सल आणले. पारूला समजत नसतं यांनी कुणाला आणले, कशासाठी आणले आणि हे माझं का नाव घेत आहेत. आता पारूच्या डोक्यात प्रश्नांचा पाऊस पडू लागतो. पारूला वाटतं यात आदित्य सर तरी नसतील ना? आदित्य सर जर इथं असतील तर त्यांचा तिकडे साखरपुडा कसा होईल? कार्यक्रमात माझ्यामुळे बोंबच होणार. इकडे जान्हवीची हळद सुरू होते. छान माहोल असतो. जान्हवी खूप खुश असते. सगळेजण जान्हवीला हळद लावत असतात. अहिल्याही जान्हवीला हळद लावते. लक्ष्मी ओल्या डोळ्यानेच जान्हवीला हळद लावते. ते पाहून इकडे निवासच्या डोळ्यातही पाणी येतं. आता लक्ष्मी येऊन निवासच्या शेजारी बसते. लक्ष्मीला थोडं बरं वाटत नसतं. त्यातनंही तिला भावनाला काहीतरी सांगायचं असतं. आता ती कशीबशी उठते आणि भावना म्हणून हाक मारू लागते. पण तिला तेवढ्यातच जोराची चक्कर येते आणि ती कोलमडूनच निवासच्या अंगावर पडते. आता निवास मात्र घाबरतो आणि मोठ्याने ओरडतो, लक्ष्मी! त्यांच्या आवाजानं सगळ्यांचंच लक्ष लक्ष्मीकडे जातं. भावनाही घाबरून धावत येते. अहिल्याही मोठ्याने ओरडते, लक्ष्मी काय झालं? आता सगळेजण कार्यक्रम सोडून लक्ष्मीच्या बाजूने गोळा झालेले असतात. तर प्रेक्षक हो, लक्ष्मीला काही होणार तर नाही ना? इकडे सिद्धूने आदित्यलाच तर पकडून आणले नसेल ना?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.